मिरज शहरातील विकास कामांचे उद्घाटने रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपासून सुरुवात करून मिरज शहरातील प्रभाग क्रमांक दोन तीन चार पाच सहा सात तसेच वीस या प्रभागातील उद्घाटने संपन्न झाले या एकूण सात प्रभागात जवळपास चोवीस कोटी एकोणसत्तर लाख सात हजार इतक्या निधी खर्च करून सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात विकास कामे करण्यात आले तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मिरज शहरातील प्रभागनिहाय एकूण दहा कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी प्रस्तावित असून सदरची कामे लवकरच मंजूर मिळेल अशी माहिती माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत दिली यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे म्हणाले की शहराबरोबर मिरज ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणावर विकास कामे करण्यात आले आहेत मिरज ग्रामीण भागातील गावनिहाय विकासकामांची उद्घाटने रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपासून संपन्न झाली पंचेचाळीस गावांमध्ये जवळपास एकशे नऊ कोटी एकोणतीस लाख नव्याण्णव हजार इतका निधी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात विकासकामे करण्यात आली असून सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात ग्रामीण भागात गावनिहाय एकूण सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचा निधी विकास कामे प्रस्तावित असल्याची माहितीही त्यांनी दिली तसेच यावेळी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत मिरज तालुक्यातील सात शेतकऱ्यांच्या वारसांना तेरा लाखांच्या मदतीचे चेक आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते देण्यात आले सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून जनतेला माहिती व्हावी ह्या दृष्टिकोनातून आज आपण इथं प्रेस आयोजित केलेली आहे सगळे पत्रकार इथे उपस्थित राहिले त्यांचं पहिलं मी धन्यवाद देतो आभार मानतो आज आपण शहर आणि ग्रामीण ह्याची जी मागल्या मार्च ते ह्या मार्चपर्यंत जेवढे डी असेल बाकी सगळ्या हेडमधून जी कामं आपणाला मंजूर झाली त्याची उद्घाटन करायचा एक प्लॅन तयार केला आम्ही आणि तो प्लॅन तयार करून आम्ही सकाळी शहर संध्याकाळी ग्रामीण अशा पद्धतीनं कवर करत आम्ही काल तिची सांगता केली काल शेवटचा सलगरचा दिवस झाला त्यामध्ये जवळजवळ दोन तीन चार पाच सहा सात आणि सा, वीस ह्या वॉर्डमध्ये जवळजवळ चोवीस कोटी एकोणसत्तर लाख सात हजारच्या अमाऊंटचे आपण उद्घाटन केले उद्घाटन केली के म्हणून फक्त आश्वासन दिलं असं नाही आहे पैसे देऊन नाळ फोडून सगळं करून काम चालू केले आम्ही त्यामुळं भरोसा लोकांचा उडला आहे सांगतो करतो बघतो त्यावर पण आपण नाळ पैसे घेऊन नाळ फोडून आपण काम ती चालू केली हे एक महत्त्वाचा भाग आहे त्यामध्ये ग्रामीण भागात जर बघितलं तर आपण जवळजवळ पंचेचाळीस गावामध्ये आम्ही उद्घाटन केली सगळी जी कामं मंजूर आहेत ज्याचे टेंडर झाले ज्याचे क्वार्टर फायनल आहेत अशांची कामं आम्ही एकशे नऊ कोटी एकोणतीस लाख नव्याण्णव हजार एवढ्या रकमेची कामं आम्ही काल अखेर तिथं उद्घाटन केली आणि ही कामं करत असताना निश्चितच काय प्रस्तावित कामं भरपूर आहेत सत्तावीस तीस चाळीस कोटीची गामींचे आहेत पंचवीस कोटीची शहराचे आहेत प्रस्तावित कामं ते आता मंजुरीला पण टाकलेली आहेत त्यामुळे ती प्रस्तावित कामं आपण मंजूर होतील तर ह्या दृष्टिकोनातून हे एक महिन्याचा कालावधी एक महिन्याचा प्रोग्राम आम्ही आखला उद्घाटनचा आणि ती उद्घाटन संपन्न झाली गावामध्ये जी कामं होत आहेत त्याच्याबद्दल खूप जनता समाधानी आहे आनंदी आहे ज्याच्या घरासमोर रस्ता गेला ज्याच्या शेताला रस्ता गेला ज्याच्या गावातून मेन बाजारपेठचा रस्ता गेला त्यामुळं जनता खुश आहे